काही महिन्यांपूर्वीच डागडुजी व रंगकाम करून सुशोभित करण्यात आलेल्या भोगावती नदीवरील जाणाऱ्या पेण खोपोली रस्त्यावरील पुलाने आता काट टाकायला सुरुवात केल्याने पुलावरील लोखंडी कठडा कोसळल्याने पूल वाहतुकीसाठी धोकादायक बनला आहे. या ठिकाणी वेळप्रसंगी गंभीर दुर्घटनेचा धोका वाढला आहे. याच पुलावरून रात्रीच्या वेळी जाताना एक कार अंदाजे 20 फूट खोल नदीपात्रात पुढच्या भागातून घसरून अपघात झाला होता. पेण खोपोली मार्गाला जोडणारा हा महत्त्वाचा पूल असून तो भोगावती नदीवर बांधण्यात आला असून रात्रंदिवस या पुलावरून गाड्यांची तसेच ग्रामस्थांची वर्दळ चालू असते. या पुलावरील लोखंडी कठडे कोसळल्याने रात्रीच्या वेळी ग्रामस्थ तसेच वाहन चालक यांच्या जीवावर बेतल्याची शक्यता नाकारता येण्यासारखी नसल्याने त्वरित राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण अधिकाऱ्यांनी या अक्षम्य घटनेकडे लक्ष देण्याची मागणी होत आहे. या पेण खोपोली मार्गावरील पुलासाठी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाकडून 6 महिन्यांपूर्वी 35 लाख रुपये खर्च करण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. 6 महिन्यातच पुलाचे लोखंडी रेलिंग तुटून पडले आहे. रेलिंगला असलेले लोखंड निकृष्ट दर्जाचे असल्याने ते सहज हाताने वाकू शकते. तर अशा निकृष्ट काम करणाऱ्या संबंधित अधिकाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. कोणताही महामार्ग किंवा नदीवरील पुलाचे काम करताना प्रशासन व अधिकाऱ्यांनी ते काम उत्तम प्रकारे केले पाहिजे. या मार्गावरून जाणाऱ्या ग्रामस्थ किंवा प्रवासी वर्गाला भविष्यात जीवघेण्या संकटाला सामोरे जावे लागू नये याची काळजी घेणे गरजेचे असते. कामात दिरंगाई करणाऱ्यांवर वेळीच कारवाई करण्यात यावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते हरीश बेकावडे यांनी केली आहे.